सर्व पोर लग्नाजोगती झाली. मावस बहिणीनं नवरदेव पाहिलाय, पण पोरगी ना एकही नवरदेव पास करीना. सव्वीस पोरं पाहून गेले, तिनं नाकारले, मी टिपून ठेवले. पण हिच्या मनात काय ते पण सांगा ना मला, का दादा मी या पोराबरोबर लग्न करणार आहे का काय? हां, नुसते जाती, दादा मी इकडून आले, दादा मी इकडे चालले. हां, ए पुरी काजल, ए काजल.
औ.
काय करू राहिली का?
काय नाही, आवरीत होते.
आवरलं का?
हा आवरलं. ऐका ना दादा.
काय?
मी काय म्हणते, मी ना आज थोडं बाहेर जाऊन येते.
हा. बाहेर?
हा.
आणि साडी बिडी कावर घातली?
काय नाही, मैत्रिणीकडे चालले म्हणून.
काय माहिती मैत्रिणी जाते बाहेर? अगं तू रोजच बाहेर जाती, एक दिवस तरी घरी आहे का तू? संध्याकाळी येते पार नऊ दहाला, आणि जो स्वयंपाक करायला राहतो वाट्याचा तसाच शेळा पडेल राहते. कुठं खाती, कुठं काय करते? हा?
मी खाते ना, पण मैत्रिणीचीच खाते मी.
असं रोज झालं का त्याला खाणं पिणं बाहेर?
हा.
मग घरी काय स्वयंपाक करत होती? हा
जाऊ दे ना पण दादा.
काय जाऊ दे ना काय म्हणजे काय?
असं
ये मला नाटके चालणार नाही तवाले अजिबात. हा हा नाच साडी घालून कुठे चालली मग?
साडी घालून वय, साडीचं ना ते मैत्रिणीला आणि मला फोटो काढायचे साडी घालून.
हा काय?
हा.
मग तिला इकडे बोलायचं ना.
अ, ती नाही येत ना इकडं, मलाच जायचंय तिकडे.
हा का?
हा आम्ही तिकडे डोंगरावर जाणार आहे फिरायला.
हा बरं मी काय आणतोय तवाल्या मावस आत्यानं पो पोरगा पाहिलाय.
हा.
हा?
अ, कायला?
तो लग्नाला हा.
लग्नाला? कोणाला विचारलं?
कोणाला तुला काय विचारायचं काम आहे?
हा, मला नाही करायचं लग्न.
म्हणजे तो आतापर्यंत सव्वीस पोरं नाकारले, मी टिपून ठेवले माहिती आहे का?
मला जो आवडेल ना तोच करेल मी माझ्या मनाने.
हा काय?
हा.
मग तू स्वतःची मालकी झाली का?
स्वतःची मालकीण नाही, मला जो आवडेल तोच करीन मी. असं कोणता बी नाही करणार. तुम्ही आणि त्या काळ्या आणि त्या जाड्या आणि त्या ढेपशा आणि त्या नकट्या आणि त्या हे असे नाही करणार मी मी एवढी स्मार्ट दिसायला इतकी चांगली आणि असे पोरांसंग लग्न करू का?
हा काय? मग आता काय करायचं?
काही नाही, मला जो आवडेल तोच करीन मी.
मग त्या आत्याला काय सांगायचं?
काही सांगा तुम्ही, मला काय सांगायचं?
बरं तो तर पाहून तर घे कस काय आता आल्यावर.
पाहून घेऊ.
हा?
हम्म. पण कशाला बघायचं रिकामं करायचंच नसलं तर बघायचं कशाला?
मग आता अशीच राहायचं का तुला?
हा मला जवळ वाटेल ना का असं राहायचं तोपर्यंत मी अशीच राहीन.
हा?
जेव्हा मला लग्नाची मर्जी होईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगल का माझी इच्छा झाली लग्नाला.
कमा नाव घालवायला निघाली?
नाव घालवायला कधी मी कधी नाव घातलं तुमचं?
जर नाव घातलं ना भावाला, हे बघ तुला एक सांगतो, आपली गरीब परिस्थिती माहिती आहे ना, आपण छपरामध्ये राहतोय.
हा?
लोकांचे बंगले झाले आपण अजून सापरातच राहतो.
हा म्हणूनच म्हणतोय मग आपली गरीब परिस्थिती आहे एक तर तुझी आई लवकर वारून गेली माहिती आहे ना
माझी ना कशी इच्छा आहे माहितीये का दादा?
हा.
माझा पण असं इतका मोठा बंगला राहायला पाहिजे ना का बस कधी मस्त शेती विती माझ्याकडे दोन चार गडी कामाला.
अगं मग मग तुला तेच पाहून देऊ राहिलो मी पण तू जर पासच करीत नाही पोरगा एखादा हा
काय होतं बरं रताळे होते का ते मागच्या ते तो पोरगा आणला होता तुम्ही त्याच्यावर काय होतं तुम्ही सांगा बरं. हा
नाही नाही ते काय झालं ते बंटेन दाखवलं होतं मला ते का बंटे म्हणे चांगला आहे पोरगा पण जेव्हा घरी गेलो पाहिलं ना त्याला म्हणलं याला तर राहायला जागा नाही म्हणलं पळ बाबा माई पोर पसंतच करू शकत नाही तर.
हा मग? तिकडं का ढेकळं खायचे होते का मी?
नाही नाही मग ते कॅन्सल करून टाकलं मीच वाईट करणार नाही तवाला मला एकच वाणिकिनीची पोरगी आहे.
हा चालेल मग दादा येऊ का मी?
हा पण जाईन लवकर ये आता मी चाललोय मोसमीच्या बागामध्ये हा काम पाहत शेतामध्ये हा
हा हा हा येऊ का मग दादा मी?
हा हा
आता येते ना मी लवकर.
नमस्कार सरपंच का लय लांब
नमस्कार नमस्कार काय कुठं चालले म्हणले
ते मोसमीच्या रानात जातो ना मावले आता शेतीत आता ते केल्याशिवाय पर्याय नाही ना हो आता पोरी ती चालली मैत्रिणी कर
हा पर्याय नाही. काजल कुठं काजल कुठं चालली
दादा येते म्हणलं मी मग हा.
हा हा ये ना मग ये ये ना काय लागले ते झटकून घे हा
हा? ये बाय. हा हा भैया छान दिसते ना पण बाय.
हा दिसते दिसते जाय आणि लवकर ये घरी
बाबराव मी कशाला आलो असेल माहिती आहे का तुमची काजल मी कायम बघतोय रोज एकाच्या गाडीवर जाते रोज एकाच्या गाडीवर जाते मी मागं दोन सोयरीकी आणल्या होत्या हा नापसंत केल्या एवढ्या त्या पोरींचे दुसऱ्या अं, सोयरी करून दिल्या काय त्या पोरींचे कल्याण झालेत माहिती आहे का लग्न तरी करून टाका ना एकदाच अहो अख्ख्या गावात थू थू चालली तुम्हाला माहिती आहे का तुमच्या कोणी कानावरच घातलं नसेल हे.
बोला ना हा. हा आणलं तर अहो लग्नच करायचंय काय बघ मी घर सोडून माझं आहे ना आणि शेती सोडून मी कुठं गावातच येत नाही त्याच्यामुळे मला काही माहितीच होत नाही असं आहे
हा. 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 मग घ्यायचं का आता नाव घालून
काच
रोज एखाद्या गाडीवर जाते मी सांगतोय काय तुम्हाला हा.
आता काय माहिती आहे का सरपंच हे बघा आता माझी परिस्थिती आहे गरीब आता माझ्या काही गाडी गोडी नाही मग आता दिला असेल हात गाडीला एखाद्याला गेले असेल गाडीवर पण आता जर असेच प्रत्येक जण येऊन जर मला सांगत असेल तर मग मला फाशी घ्यावं लागेल ना घरात
हा. हम्म. हम्म. तसं काय करू नका राव तुम्ही काय काय बोलता काय समज पोरीला दापा हे म्हणतो लग्न उरकून लग्न उरकून घ्या हे सांगतोय तुम्हाला.
आणि मग अगंच खरं लग्न उरकायचंच आहे मला सरपंच मी आजी गाजी लग्न करेन पुरीचं फक्त पुरीचा प्रॉब्लेम काय आहे?
मग मग कशाला हांजीगाजी करता राहायला छप्पर नाही हांजीगाजी करता मोजक्या माणसात लग्न करा आणि कुठंतरी जमवून टाका तिथं सगळे लोक चार चार कोणी म्हणतात ते बघा ती बाबूरावची पोरगी चालली एखाद्या गाडीवर बरं एकाच्या नाही रोज कोणाचे कोण नवीन नवीन असतो हा हा.
नाही आता काय झालंय मावस बहिणीने पाहिलाय पोरगा तिला तेच सांगितलं म्हटलं मी का आत्यानं तवाला पोरगा पाहिलाय तर तो पोरगा चॉईस करून घे तू त्या संग आपण लग्न करून टाकू बुवा असं.
हा. हम्म. हम्म. बघा बघ काय करायचं मला चांगलं सांगायचं का मी हा, तुम्ही माझे मतदार आहेत म्हणलं चला सांगावा बाबूरावला काय करायचं काय निर्णय घ्यायचं तुम्ही तुमचं हा?
नाही तुम्ही चांगल्या करताना सांगायला आले बरोबर आहे. हो. बरं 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 पोरगा पाहिलं जर आला तर याचाल का फोन केल्यावर
येऊ का मग मी? येईल ना का नाही यायचो बघा आता हा?
अ, अ, या या हो नाही नाही उरकूनच घेऊ हो या.
चालेल पण उरकून घ्या येऊ का मग मी? चालेल.
सरपंच असे येऊन सांगायचं तेव्हा काय करावं
ओ बाबूराव बरे आहेत का बरे ना अन काजल कुठे
हा बरे का गेले ना मैत्रिणी गेली फोटो काढायला
मैत्रिणीकडेच गेले का पण नक्की
अहो मैत्रिणीकडेच गेली साडी बिडी नेसून हा हा, आज ते म्हणा दादा मला आहे ना मैत्रिणीला मला फोटो काढायचे म्हणा म्हटलं मग जाय बाई
साडी नेसून गेली काय आज बाई ग बाई हा. हा का बाई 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 फोटोच काढायला गेली नक्की
मग आता फोटो नाही काढील मग काय करील
अहो तुम्हाला काय माहिती आहे का घरात बसून तुमची काजल इकडं तिकडं फिरती पिक्चरला शॉपिंगला परत त्या मॉल मध्ये दिसली परत त्या बागेत दिसली होती त्या दिवशी मला ते आपल्या तिकडला बाग नाही का त्या गावातला तिथं बसलेली होती कोणाची वाट बघत होती काय माहिती
काय? बागेत कोणत्या हा बसेल असेल उन्हाची सावलीला का
अहो ध्यान ठेवा सावलीला बसती कुठलं पिक्चरला एकटी जाईन का ती मग
मग पिक्चरला गेलते का आणि तुम्ही काल गेलते का
मी काल नव्हती गेले मी चालले होते तर पोरी पोरी सांगत होत्या गावातल्या काजल पिक्चरला गेली म्हणून हा तुमच्या काजलची लई चर्चा चालली एवढ्यात
हा हा मग आज चर्चा होती बा काय झालं माहिती गोष्ट मला आहे ना माहितीच नाही होत या गोष्टी नाही
नाही ना मग ध्यान द्यायचं काम आहे तुमचं
आता एक कुठं कुठं ध्यान देऊ सांग बरं हा नाही तू म्हणते ते बरोबर आहे
नाक गेल्यावर काय करतान आ टाकाव ना मग अजून लवकर पोरीचं लग्न
हा नाही नाही. पाहिलाय पोरगा मावस बहिणी मावाल्या तर मग एवढ्या दोन एक म- महिन्यामध्ये टाकी तो बारा उरून तिचा हो
हा हाय बर मग बोलवा लग्नाला मग
हा देईल ना पत्रक देईल ना हा, देईल हा ये
हा ना येऊ का मग ध्यान ठेवा तेवढं नाही तर लावीन नाकाल चुना.
हा हम्म. यायला काय बात आहे
बसले का
हा बसलं दादा नमस्कार
नमस्कार काय झालं चार बोकडे चोरीला गेलेत
काय चोरीला गेले कोणाचे
हा तो गावातला सुभात नाही का त्याचे चार बोकडे चोरीला गेलेत कंप्लेंट आली होती तवा तपासायला चाललोय तुमच्याच गावात पण काय झालं तुमची ती पोरगी आता काजल
हा. अरे बापरे हा हा हा.
रोज एका जणाच्या गाडीवर हिंडा ती मी काही आता ड्युटीवर असतो रोडवर बाहेरच तर ओळखीतो मी त्याच्यामुळं म्हणलं चला आता अचानक गाठ पडली तुमची सांगा बाबा तुम्हाला
हा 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 मग तुम्हाला भेटली होती का
हा भेटली म्हणजे रोज एकाच्या गाडीवर आहे.
हो हा हा
वाशी एक जणाच्या नाही कारण कंटिन्यू आपलं रोडवरच काम असतं इकडे तिकडे जा या ड्युटी आणि आज इकडं गावात ते सोबत त्याचे बोकडे गेलेत म्हणून इकडे ड्युटी लागली आणि तुम्ही बसलेले दिसले म्हणून वळालो म्हणलं चला सांगावं बाबूरावला सांगावं जवळचा मित्र आहे म्हणलं आपलं जा- जागा करून द्यावा नेमकं काय होतं मग
देवटे तुमचे हा बरोबर बाबरावला सांगा बा असं दोन बरोबर हा हा. देवटी का पण चालू झाली तुमच्या इकडं
ड्युटी इकडं आठ दिवसापासून लागली हा
हा का थोडं लक्ष राहू द्या बघ हा
लक्ष ठेवतो माझे लक्ष आहे पण म्हणलं आता येणं होत नाही नेमकाच आज इकडं नंबर लागला माझ्या
हा तुमच्याकडे दांडा दांडा राहतोय ना
दांडा राहतो पण काय झालं गाडीला आहे हा.
नाही नाही थोडंसं मला दिसलं ना तुम्हाला गाडी उभी करायची मस्त पैकी विचारपूस करायची नाही नाही ऐकलं ना.
पण आधी कसं आहे जोडीदाराला विचारायला पाहिजे नाही तर आपण अं, चालेल ना आता तुम्ही सांगितलं म्हणल्यावर मग झटकितो
जाट करायची हा कारण तुमच्या का वर्दी आहे ना हो वर्दीचा मान राखून तुम्ही ते करशाल का नाही?
हा.
आणि तुम्हाला सांगायचं वरून ते वरून म्हणायचं तुझ्या पप्पाला अं, सांगायला गेलतो घरी तो पप्पाने सांगितलं मला.
नाही मग आता कोण आल्यावर परमिशन आल्यावर मग काय नीटच करतो मी.
<laughs> तुम्ही टेन्शन नका हो हो. फक्त एवढं बारीक लक्ष राहू द्या.
चालन चालन येऊ का मी मला जायचंय पुढं तपासाला बघतो जरा गावात अं, दोन चार टोळ बैरे आहेत बघा तो आता चार बोकडे थोडे नाही ना पंचवीस पंचवीस हजार पुढं आता सण आलाय जवळ.
हां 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 या या हो. आहेच का नाही तुमचे हा. नाही नाही करा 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 त्या सोबत त्याचं लय अवघड काम होईल मग.
हा चालन चालन.
हे आता मला तर मला जाऊन जाते का नाही गाड कोणी ना कोणी कोणी ना कोणी येतच गाडचं नाही आता मी ना मीच जातो एखादा दांडा घेऊन आता थांबा आता मलाच आता लक्ष ठेवावं लागेल तर हिला एका दांड्यात नीट करतो आता मी.
आता लावून देतो बोकडे गेलेले समजलेच मला दोघा जणांचे नाव आहे ना आलेत उघड केला आता इथं आहे ना लपून त्यांचे ना वाट बघा तुम्ही ते इकडेच येणार आहेत ते आता इकडं दारूचा अड्डा आहे ते बराबर तिकडे गेले आहेत, पैसे आले त्यांच्याकडं त्यांनी बोकडे बिकडे ऐकले असते मी आता आहे ना खाली बसवतो लपून त्यांच्यावर नजर ठेवतो काचातून बराबर अशी वाकून आयला गाडीची काच लावल्यावर मला एक लक्षात आली राव आयडिया काय झालंय गाडीच्या काचातून आहे ना तिकडं दिसतंय पण तिकडं चोरांना आहे ना मी इकडं दिसणार नाही त्याच्यामुळे आहे ना इथं मी बराबर बसतो आणि एक झालंय राव ते काजल कस काय दिसते इकडं चोर तर येताना राहिले बाजूला दिसायचे पण काजलच येताना दिसते.
हा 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 ला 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 हा हा हा
काजल आहे नेमकं आहे ना काय करते हिला पकडितो मी ऐ कुठं चालली काजल
काय नाही हवालदार काका अं, ते म- मैत्रिणीकडे चालले होते.
मैत्रिणीकडं मला तर आहे ना आठ दिवसापासून माझी ड्युटी इकडे लागलेली आहे रोडवर काय झालंय चार अं, सहा बोकडे हरवलेत आधी चार गेलेत काल परत दोन गेलेत नाही नाही.
कोणाचे तुमचे पोलीस असून हं.
गावातले आहेत ना दोघा जणांचे हरवलेत मी रोज आहे ना तुला एकाच्या गाडीवर रोज एकाच्या गाडीवर बघतोय आठ दिवस झाले आणि आज कोण मग पायी पायी चालली
ते मैत्रिणीचे भाऊ वगैरे राहते ना सोडवायला येतात आणि नेऊन सोडित्यात आणून सोडित्यात तिच्या घरी हा
कुठं जाते सोडवायला घरी का मला आहे ना तो दादानी सांगितलंय काजल परत कोणाच्या गाडीवर दिसली ना तिला जरा नीट करा तो बापाचं काय गरिबीचा अजून सफार मोडा ना तो तिने कसं तरी शिक्षण केलंय आणि तू काय हे नखरे चालवले रोज एक जणाच्या गाडीवर हा?
काय तुम्हाला कोणी सांगितलं काका
तुझ्या बापाने सांगितलंय मी गेलो होतो तिकडं गाठ पडली माझ्या लहानपणीचा मित्र आहे तो
ते मला माहित आहे तुमचे मित्र आहे म्हणून पण माझ्या दादाला असं कोणी सांगितलं काही पण नाही मी गाडीवर नव्हते कोणाच्या
मग आता माझ्या आधी दोघा तिघांनी कोणतरी सांगितलंय तुझ्या बापाला त्यांनी सांगितलंय मला ते फुल रागावलेले आहेत आता.
आता माझं घर गेलं कुठंच आहे मग. अह, हा का?
हा आणि तिने मला हे पण सांगितलंय जेवढा माझा अधिकार आहे तेवढा तुझा अधिकार आहे जर अशी दिसली तर नीट कर चांगली
काका आता तुम्हाला मी एकटेच दिसले का नाही? मला सांगा हाय का कोणी सांगा बरं.
मग त्याची चरित्र मी रोज एक जणाच्या गाडीवर पाच दिवस झाले मी बघतोय ड्युटीवर आहे आज पायी पायी दिसली तेव्हा म्हणलं आता हिला आडच होतो मी मी आता दुसऱ्या कामात होतो ते चोराच्या तपास चालू आहे पण तूच दिसली मला
अ, ऐका ना काका. तुम्ही माझ्या पप्पाला समजून सांगा ना काहीतरी. मग खरंच असं काही नाही हो. मी मैत्रिणीकडे जाते राहते. आता लोक कसे राहत्यात बळजबरी कोणा चांगलं झालं ना त्याला पावत नाही. त्याच्यामुळे ते कान भरीत्यात याचे त्याचे.
नाही नाही तुम्हाला सांगा ती मैत्रिणीकडं पण मला चौकशी करावं लागणार आहे
लोक नुसतं घर फोडावरच बसले माझ्यावर तर नुसतं डोळ्याचे लोकांचा. हं.
आपण नीट वागले लोक काय डोळ्यात होते
नाही काका सॉरी माझं इथून माग काही चुकलं असन पण याच्यानंतर मी खरंच चांगली राहीन हो.
बरोबर चालेल.
तुम्ही माझ्या पप्पांना जरा समजून सांगा ना.
मी सांगतो तुझ्या पप्पांना सारं पण तिने लय कष्टात दिवस अजून सफर मोडा ना त्याचं ते तुझ्या लग्नासाठी पै पै जमा करतोय हा आणि तू जर अशी रोज गाडीवर हिंडली त्याला आता कळालेलं आहे तिने मला सांगितलंय तू आता घरी गेली का ती काठी बिठी घेऊन सावध आहे.
वय. हम्म. बापरे. मेले मग आज.
जातो मी आता मला ते चोरा पकडायचे
हा पण तेवढं म्हणजे घरी समजून सांगा.
नाही आता परत येताना ड्युटीवर मग एका गाठ पडून सांगता येत नाही रोज ड्युट्या बदलात येत आमच्या आता या हप्ता पाच दिवस झाला याच रुटलाय मी चोरा आता मी वाट बघतोय ते गेले इथं
हाव. चालेल. चोर काय तुमच्या जवळ येतात काय?
जवळ ना इकडे गेले आहेत आड्यावर प्यायला ते येणार मी आता इथं बघू त्यांची वाट बघतोय त्यांना पकडतो पण त्यांच्या आधी तूच गाव असली
हम्म, बरं मग लपून लपून पहा तुम्ही.
हा मी पाहतो तुझा मला आहे माहिती कसं आता तू काल शिकिती मला हा.
हा हा तेवढं आहे. आता माझी वाट लागली. आता या रम्याला सांगावं लागल का बाबा आपल्याला भेटणं थोडं कमी करावं लागल. नाही तर माझ्या दादाने जर पाहिलं तर मी डायरेक्ट तांगड्यात लंगडी. अय्यो.
हिला आता कुठं पाहू या पुरीला लय लोक येऊन मला सांगून गेले हा आली आली थांब आता हिच्या का पाहतोच आता काय रे?
मला तरी टेन्शन हा?
कुठे गेलती कुठे गेल कुठे गेलती तू उभी राहा जाग्यावर कुठे गेली सांग मैत्रीण गेलती काठी नाही म्या आता इतकं डोकं खवलेले असं का वाटत आहे का तुला चांगल्या येणार ना काढून टाकावा हा अरे मला किती लोकांनी घरी येऊन सांगितलं हा काय सांगितलं तू याच्या त्याच्या गाडीवर म- जात राहती हिंडत राहती हा कुठं बागात झाडाखाली बसेल राहती रोडच्या कडाला हा कोणाची वाट पाहत राहती कोणाची वाट पाहत राहती
काय? मैत्रिणीकडे गेले होते दादा. तुम्ही काठी काऊन घेऊन आले? काय? नाही. काय? काय सांगितलं? अहो दादा नाही. मैत मैत्रीण.
म्हणजे तू मला चाट मारून निघून जाते का तू मग
नाही. असं काही नाही तुम्हाला ना
तुला एका काठीत नीट करेल आता हा मला झाली नाही म्हणून समजेल हा
नाही. दादा खरंच असं काही नाही लोक तुमच्या बळच कान भरीत आहे.
पर डिपार्टमेंट तो हवालदार दादा सुद्धा मला येऊन सांगून गेला आणि तू म्हणते नाही हा
म्हणजे हा पक्का हवालदारच काड्या करणार होता का?
तोच नाही तर मला चार पाच जणांनी येऊन घरी सांगितलं मला रानात जायचं तर रानात जाता नाही आलं हा तू करते काय नेमकी तुला लहानसं मोठं मी फुकट केलं का?
अ, अ. नाही.
शाळा शिक्षण एवढं केलं दिलं तुला का बदल दिलं मी? येऊ ते करायला दिले का? मग?
चुकलं ना दादा आता आता याच्या नंतर नाही करणार मी.
मग तू याच्या करतानाच सव्वीस पोरं नाकारले का?
नाही असं काही नव्हतं.
हा? मग?
मला नव्हते आवडले म्हणून.
हा का? हा बरं आता तो बा आपल्या मावाल्या मावस बहिणी पोरगा दाखवला पास करशील आता?
हा.
तो कसा असं पास करशील ना?
हा. चुक चुकलं दादा माझं आता करीन ना पास सांगितलं ना.
खरंच? पाय बरं का?
हा.
हा चाल पहिले घरी चाल तू. चाल पहिले घरी.
आधीच तोंड बांधून गेले असते आता असा नवरा करायची वेळ नसते आली.
वय घरी. नाटके करते. बस इकडे बाजाव बस इकडे बाजाव बाजाव बाई. रडू नका ठाके टीट करील. ए? बाई तू काय मला गरिबीचा फायदा घेते काय? हा? रडणं बंद कर. कर रडणं बंद. जे नाही तो लाडपुरी तो मी मोबाईल घेऊन दिला. हा? याच्याकरता घेऊन दिला का तुला?
नाही.
बस
चुकलं ना आता आता याच्यानंतर नाही चुकणार ना.
हा ना?
काय आभाळ आलं पाण्या पावसाचं पाणी हो
जर नाटके जर केले ना आता तो हा.
काय रे दादा लय आरडा वरडा घसा कोरडा हा हा काय आता आले हा
बस बाई कवाशी खाली? हा का? अगं काय हिला सारखंच गागो गागो सांगू सांगू फार डोकं आउट झालं मावाला.
ती पोरगी आहे ना ऐकतच नाही आता ऐक एक पोरग पाहिलं मी असं भारी पोरग आहे ना शेतकरी पोरग आहे बघून हा आणि त्याच्या घरी दोन तीन जेसीबी आहे बंगला आहे फोर व्हीलर आहे
हा. हा ना? हा. आणि मग काय पाहिजे की आपल्याला?
शेतकरी?
सगळं काही आहे त्याच्या घरी आणि शिवाय आपल्या नात्या गोत्यातलं आहे तुला माहिती आहे का दादा ते कसं असतं नात्या गोत्यात जर दिलं ना तर दोन देता येतात आणि दोन घेता येतात खरं आहे का खोटं आहे आणि परक्याला दिलं का मग ते लोक बोलून देत नाही आपल्याला देतात का बोलून सांग बरं
हा. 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 हा बरोबर बरोबर. बरोबर. नाही नाही तू म्हणते आका तू म्हणते ना ते बरोबर आहे.
मग
मग तू सांग तो भाषेला सांग समजून सांग जरा.
वय काजल
अं, काय आत्या?
अगं तुला काय सांगते मी ती पोरग लय भारी आहे, काजल अशी गाडी फिरशील बाय फोर व्हीलर आहे तू कमी नको समजू शेतकऱ्या लोकांना माहितीये का
द्यायचं ना मग तुमच्या पोरीला करून.
काय म्हणली
आ? अं, काही नाही. बरं बरं दादा. काय अडचण नाही. तुम्ही जिथं म्हणशाल ना तिथं मी लग्न करीन. आता लय लोक तुम्हाला असं बी नाव ठेवायला लागलेत. फक्त मला एकदा पोरग पसंत पडू द्या. तुम्ही जिथं म्हणशाल तिथं करीन मी. शेती काम पण करल. मला आधी काय मी रोजन जात नव्हते वय शेतीत.
बघ दादा झाली का नाही पोरगी राजी होय हा?
मग आता मी काय म्हणतोय शांत ऐक.
हा मग
आता तू पाहिलं ना पोरगा तर तू ते पोराला वाटलं तर आज नाही तर उद्याला घेऊन ये. बरं का?
हा अरे बाबा दम कशाला खायचा सबर का फल मिठा होताय लगेच चल मग तिला पण घेऊ लागलं तर पाहिन ती तिच्या डोळ्याने आहे का नाही?
का चालती पाहिलं लगेच. हा ना? मग हिला घेते का संग? मग चाल पो. हा चाल पो लगेच.
बघ कसं पाहून देते आता मी तुला भारी नवरा एकदम
तिकडे गेल्यावर नाही म्हणायचं नाही हा?
नाही.
शेतकर
जर नाही म्हणली ना हा मग पाय.
नाही दादा तुम्ही जिथं म्हणशाल तिथंच करील मी.
हा.
बाई शेतकऱ्यांकडे पैशाचा पाऊस असतो माहितीये का तुला तू कमी नको समजू.
मी करेन शेतात काम पण करल.
हा चालन चालन चला चल रे दादा.
मग चाल मग उठ. चाल उठ.
काठी त्याचं ठेवून इडा आता.